करवीर, पन्हाळा, गगनबावड्यासह जिल्ह्यातील अन्य तालुक्यात राजकीय दबदबा असलेल्या नरके कुटुंबियात या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने फूट पडली आहे. या फुटीचा विरोधकांना फायदा होण्याची शक्यता आहे. आमदार चंद्रदीप नरके विरुद्ध ज्येष्ठ नेते अरुण नरके यांच्यातील फुटीची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने पडलेल्या या फुटीमुळे अरुण नरके यांना आपले पुत्र चेतन यांना राजकारणात आणण्यात यश आलं आहे. तर आमदार नरके यांना पुढील दिशा आणि कार्यकर्त्यांची मोट मजबूत करणे शक्य होणार आहे. एकेकाळी मनपा अर्थात महादेवराव महाडिक, अरुण नरके, पी एन पाटील यांचा कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय वर्चस्व होते. जिल्हा दूध संघ गोकुळ, जिल्हा बँक, महापालिकेवर यांचेच वर्चस्व होते. पण बदलत्या राजकारणात त्यांच्यात फूट पडली. अरुण नरकेंनी आपले पुतणे चंद्रदीप नरके यांना पाठिंबा दिला. त्यांना आमदार करण्यात यश आलं. पी एन महाडिक नरके दूध संघात मात्र एकत्र राहिले. आता लोकसभा निवडणुकीत मात्र नरके घरात फूट पडली. याचा परिणाम कुंभी कारखान्यावरही होणार आहे. अरुण नरके यांनी खासदार धनंजय महाडिक यांना साथ दिली आहे. त्यांच्यासाठी मेळावा घेऊन राजकीय रणशिंग फुंकले आहे. कामानिमित्त अमेरिकेत असलेले चिरंजीव चेतन यांना आपण राजकारणात घुसवले आहे. महाडिकांसाठी ते गावनगाव फिरले आहेत. तर शिवसेनेचे आमदार असलेले चंद्रदीप नरके हे संजय मंडलिकांसाठी पायाला भिंगरी बांधून फिरत आहेत. आमदारकीसाठी पाया घट्ट करणे त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. तर घरातील फुटीचा विरोधकांना फायदा होऊ नये हे त्यांच्यासमोर आव्हान आहे. या लोकसभा निवडणुकीत नरके विरुद्ध नरके यांच्यात राजकारण सध्या राजकीय क्षेत्रातील विषय ठरला आहे.